जय शिवराय मित्रांनो. फार्मर युनिक आयडी अर्थात शेतकरी विशिष्ट ओळखपत्र अॅग्रीस्टॅकच्या अंतर्गत देशभरातील शेतकऱ्यांचे या पोर्टलवरती नोंदणी सुरू आहे आणि याच पोर्टलवरती नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना या पोर्टलवरती दिलेला आपला मोबाईल नंबर कसा बदलायचा, याची नोंदणी करत असताना एकच गट ऍड केला, जमीन दुसरी ऍड केली नाही किंवा दुसऱ्या जमिनीचे गट याच्यावरती ऍड करायचे होते, ऍड केलेल्या गटामध्ये काही दुरुस्ती होती, अशा प्रकारचे बरेच सारे प्रश्न होते, परंतु याच्यावरती दुरुस्ती सुरू करण्यात आलेली नव्हती. आणि अखेर या पोर्टलवरती आता शेतकऱ्यांना स्वतःचा मोबाईल नंबर बदलण्यासाठी, त्याच्यामध्ये नवीन गट ऍड करण्यासाठी ही दुरुस्ती सुरू करण्यात आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून हीच दुरुस्ती कशी करायची हे थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, यापूर्वीच आपण शेतकऱ्यांना स्वतःच्या माध्यमातून नोंदणी कशा प्रकारे करायची, सीएससीच्या माध्यमातून नोंदणी कशी करायची, हे कार्ड आपलं PDF स्वरूपामध्ये डाउनलोड कसं करायचं याच्याबद्दल वेळोवेळी माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही माहिती घेत असताना बऱ्याच मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून या दुरुस्तीबद्दल विचारणा केली जात होती. मित्रांनो, दुरुस्ती करण्यासाठीची मुभा, ही दुरुस्ती करण्यासाठीची ऑप्शन आता अखेर याच्यावरती ऍड करण्यात आलेली आहे. याच्यासाठी आपल्याला आपण ज्या पोर्टलवरती नोंदणी केली त्याच mhfr.agristackच्या पोर्टलवरती यायचंय. या पोर्टलची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. या पोर्टलवरती आल्यानंतर dashboard, check enrolment status, log in with CSC अशा प्रकारचे विविध ऑप्शन दाखवण्यात आलेले आहेत. आणि याच्याच खाली आपण पाहू शकता फार्मर लॉग इन साठी जे ऑप्शन आहे, याच्यात फार्मरवरती क्लिक करून आपण आपल्या मोबाईल नंबर, OTP किंवा मोबाईल नंबर पासवर्डनुसार याच्यामध्ये लॉग इन करू शकतो. मोबाईल आणि OTP न लॉग इन करणं सोपं आहे. मोबाईल नंबर टाकायचा, एक OTP येईल, OTP टाकायचा आहे, खाली दिलेला कॅप्चा कोड टाकून याच्यामध्ये आपल्याला लॉग इन वरती क्लिक करायचं आहे. लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर आपल्या समोर आपला जो काही डॅशबोर्ड असेल तो खुलेल. याच्यामध्ये आपल्याला होममध्ये आपली जी काही माहिती आपण ॲग्रीस्टॅकसाठी भरलेली आहे ती आपली KYC ची माहिती या ठिकाणी समोर दाखवली जाणार आहे, ज्याच्यामध्ये आपलं नाव, पत्ता, वय वगैरे सर्व माहिती आपल्याला या ठिकाणी दाखवली जात आहे. आता याच्यामध्ये आपण पाहू शकता दुसरी ऑप्शन आपल्याला दाखवलेली चेक एनरोलमेंट स्टेटस, अर्थात आपल्या नोंदणीची सध्याची स्थिती काय, रजिस्ट्रेशनची सध्या स्थिती काय, पेंडिंग आहे, अप्रूव्ड आहे. त्याच्यामध्ये आपला जर एनरोलमेंट ID आलेला असेल किंवा सेंट्रल ID आलेला असेल तर आपल्याला दाखवलं जाईल. आता याच्यामध्ये महत्वाची अशी ऑप्शन आहे ते म्हणजे व्ह्यू माय इन्फॉर्मेशन, अर्थात आपण जी काही माहिती भरलेली ती माहिती आपल्याला संपूर्ण या ठिकाणी दाखवली जाते. आता माहिती या ठिकाणी दाखवली जाते, ही माहिती आपण या ठिकाणी पाहू शकता. याच्यामध्ये एक PDF स्वरूपामध्ये डाउनलोड करण्याचे सुद्धा ऑप्शन लवकरच ऍड होणार आहे. सध्या त्याच्यामध्ये डाउनलोड PDF आपण करू शकत नाही. आणि याच ठिकाणी अन्नदाता कार्ड सुद्धा आपण डाउनलोड करू शकणार आहात, त्याचे ऑप्शन सुद्धा लवकरच या ठिकाणी एनेबल होणार आहे आणि ते सुद्धा या ठिकाणी ऍड करण्यात आलेले आहे.
आता याच्या व्यतिरिक्त आपण हा जो व्हिडिओ बनवत आहोत ते कशासाठी, की अपडेटसाठी म्हणजे दुरुस्तीसाठी. तर आपल्याला या ठिकाणी ऑप्शन आहे अपडेट माय इन्फॉर्मेशनची. या अपडेट माय इन्फॉर्मेशनवरती क्लिक केल्यानंतर सर्वात प्रथम आपण आपला KYCच्या डिटेलमध्ये मोबाईल नंबर चेंज करू शकतो. जुना जो मोबाईल नंबर असेल तो जुना मोबाईल नंबर व्हेरीफाय करायचा, अर्थात त्याच्यावरती एक OTP येईल, तो OTP टाकून आपल्याला व्हेरीफाय करायचा आहे. नवीन जो नंबर द्यायचा आहे तो नवीन नंबर टाकून सुद्धा त्याच्यावरती सुद्धा एक OTP पाठवला जाणार आहे आणि तो OTP सुद्धा आपल्याला व्हेरीफाय करावा लागणार आहे. दोन्ही नंबरचे OTP verify केल्यानंतरच आपण याच्यामध्ये नवीन नंबर समाविष्ट करू शकता. आता याच्यामध्ये मोबाईल नंबर समाविष्ट करण्याबरोबरच लँडच्या डिटेल आहे, जमिनीच्या डिटेल, त्यासुद्धा याच्यामध्ये आपण नवीन गट ऍड करणं असेल किंवा जो गट दिलेला आहे त्याची दुरुस्ती करणं असेल, अशा प्रकारच्या दुरुस्ती सुद्धा याच्यामध्ये करता येणार आहेत. याच्यामध्ये आपण पाहू शकता जे काही आपली जमिनीची माहिती आहे ती जमिनीची माहिती ऍड न्यू लँड म्हणून आहे. तर त्याच्यामध्ये नवीन जमीन जर ऍड करायची असेल तर आपण याच्यामध्ये जिल्हा, तालुका आणि गाव अशा प्रकारे माहिती जोडून याच्यामध्ये नवीन जमिनीची सुद्धा माहिती जोडू शकतो. आणि लवकरच याच्यामध्ये आता सध्या दुरुस्तीसाठी चालू आहे update land ownership and land detail जे आहे, तर याच्यामध्ये जर काही दुरुस्ती झालेली असेल तर खालचे ऑप्शन सुद्धा आपल्याला वापरता येणार आहे. सध्या पोर्टलवरती अपडेट होण्याचं काम चालू आहे, परंतु याच्यामध्ये नवीन जमीन ऍड करणं आणि जमिनीची माहिती दुरुस्ती करणं या दोन्ही ऑप्शन आपल्याला या अपडेट माय इन्फॉर्मेशनच्या अंतर्गत करता येणार आहेत. आता याच्या व्यतिरिक्त आपल्याला KYC detail काही चेंज करायचे असतील ते सुद्धा ऑप्शन याच्यामध्ये दाखवली जात आहे. आता याच्यामध्ये आपण जर काही आपली इन्फॉर्मेशन अपडेट केली तर त्याच्याबद्दल आपली जी काही अपडेटची रिक्वेस्ट असेल ती कशा पद्धतीने काय आहे, कुठल्या स्थितीमध्ये, ती सुद्धा आपण ऑनलाईन पद्धतीने या व्ह्यू अपडेट रिक्वेस्ट स्टेटसवरती क्लिक करून पाहू शकतो. याच्यानंतर परत फार्मर ऑथरायझेशन एक नावाचे ऑप्शन आहे, याच्याबद्दल आणखीन काही एवढ्या माहिती नाही इथं, त्याच्याबद्दलही आपण माहिती मिळाल्यानंतर डिटेल घेऊ. आणि शेतकऱ्याची जी वरती माहिती दाखवली जाते याच्यामध्ये सुद्धा अपडेट माय मोबाईल नंबर अशा प्रकारचे ऑप्शन दिलेले, या ठिकाणी आपण मोबाईल नंबर चेंज करू शकतो. अशा प्रकारचे बदल, अशा प्रकारची दुरुस्ती किंवा अशा प्रकारचे ऑप्शन आता आपण या पोर्टलवरती शेतकऱ्याच्या लॉग इनच्या अंतर्गत वापरू शकता. आता याच्यामध्ये आणखीन काम सुरू आहे, लवकरच हे पोर्टल अद्ययावत होईल. शेतकऱ्यांना याच्यावरती अन्नदाता कार्ड असेल किंवा याच्यावरती असणाऱ्या दुरुस्ती असतील या आता सुलभ रीतीने करता येणार आहे. तर मोठ्या प्रमाणात विचारला जाणारा हा एक महत्वाचा असा प्रश्न होता, याचीच माहिती आपण घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. नवीन नोंदणी कशी करायची हे जर पाहिलेलं नसेल तर त्याचे व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, वरती सजेशनमध्ये त्याचे व्हिडिओ आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारची एक महत्वाची अशी माहिती होती जी आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह.